मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी झाले आपली होळी झाली मस्तपैकी, त्यानंतर काल रंगपंचमी झाली आणि तुम्ही परवा होळीच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद देताय, बघतायत, म्हणजे जास्तीत जास्त व्ह्यूज भेटतायत, त्या मानाने जास्तीत जास्त व्ह्यूज भेटतायत <laughs> रोजच्या ॲव्हरेज. तर ठीक आहे, पण चांगलं आहे, बरं वाटतंय, छान असं व्ह्यूज बघ वाढलं की बघायला पण छान वाटतं. आणि तुर्तास तरी मंडळी आता नाश्ता आपला तयार होतोय. या इकडे समीक्षा काय म्हणते बघूया. समीक्षाने इकडे पोह्यांची तयारी केली आहे. तसं आपलं रात्रीचं जेवण उरलं आहे म्हणा. इकडे मस्तपैकी पोहे शेंगदाणे टाकून छान. अरे वा, कढीपत्ता टाकला की आमच्याकडे भुचाल येतो. आता ही फोडणी. तर अशा प्रकारे पोहे बनतायत. तर चला या मंडळी इथे पोहे खायला, मस्त की गरमागरम पोहे. चला मस्त की पोहे खाऊया, नाश्ता करूया. मंडळी दुपारचे आता दोन वाजलेत आणि चाललोय आता गटूला शाळेत सोडायला. आणि तिथनं पुढे मग बँकेत जरा काम आहे आपलं, बँकेत चाललोय. बोललं जाता आता गटूला सोडूया. हा, ऊन एकदम कडक आहे, गरमी वाढली आहे. आता उन्हाळा जवळ आला ना मंडळी. हा, आता काय शाळेला गर्दी नाही, आता मुलांची शाळा परीक्षा चालू झाल्यात ना. दहावीचे पण आता दोनच पेपर उरलेत. दक्ष. मंडळी मी सध्या जांभूळपाड्याच्या इथे बसलो आहे, जावळी बँकेच्या इथे. बघितलं असेल इकडे पाठीमागे नाही, ती चेंबूर नागरिक सहकारी बँक, इकडे जावळी बँक इकडे खाली आहे. स आताच बँकेचं काम करून आलो जरा. ॲक्च्युली कसं आहे, इयर एंडिंग आहे म्हणून त्यामुळे बँक जवळ आली, इयर एंडिंग जवळ आली आहे म्हणून बँकेमध्ये पण गर्दी होती, थोडीशी काम होती. समीक्षाच्या पण बचत गटाचं काहीतरी काम होतं, ते पण केलं. आणि माझं पण थोडंसं बॅ एंट्र्या वगैरे करायच्या होत्या. त्या मॅडम ॲक्च्युली वैतागल्या माझ्यावर, कारण काय माहिती आहे का, बरोबर आहे त्यांचं पण. त्यांना आता कसं माहिती आहे का म्हणजे जीपे वगैरे म्हणजे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आल्यापासून ना अक्षरशः दोन दोन रुपयाच्या एंट्र्या पण आहेत त्याच्यामध्ये, <laughs> दोन दोन तीन तीन, आणि आपल्या दुधाची पेमेंट वगैरे असे येते. म्हणजे अक्षरशः दोन दोन तीन तीन चार चार रुपयाचं कधी कधी दुकानाचं कोण काय वस्तू घेतं त्याचं पण ऑनलाईन पेमेंट करतं. त्याच्या जवळजवळ तीन बुक संपले. <laughs> त्या मॅडम वैतागल्या होत्या, पण त्यात काय त्याने मी म्हणलो मॅडम मला पाहिजे जरा एंट्री करून, आणि मी एकत्रच गेलो ना. आता रोज रोज जायला जमत नाही, त्या एंट्र्या केल्या, त्यात वेळ गेला भरपूर. आणि आता आता इथे आलो आहे दुकानात, समीक्षा सामान घेते. इकडे वरती बघा मेट्रो आहे.
पुढं पुढंच असल्फा आहे, असल्फा मेट्रो स्टेशन. हे ते जांभूळपाडा, आपलं जागृतीनगर आणि असल्फाच्या मध्येच बसलो इथे. तर आणि समीक्षा आता दुकानाचं सामान आणायला गेले इथे पाठीमागे, तर बघूया. तर मंडळी चला आता जास्त
वेळ न घेता.
हां जास्त वेळ नाही घेता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आज दिवसभरात तुम्ही बघितलं, आज जेवणाचं बिवणाचं काय दाखवलं नाही तुम्हाला. आज आपण कुठे गेलो होतो आता कामं दाखवली थोडीफार थोडीफार, आणि नंतर मग आलो आणि ऑफिसचं कामच होतं, बँकेतनं आलो नाही, मग ते करण्यातच वेळ गेला पूर्ण निघून. आणि आता झोपूया. तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.